ये पहिली लेवल जीतगो। ये दूसरी लेवल भी जीतगो।
आवाज आरोच, आवाज आरोच। तमेन आरोच काई?
ये तीसरी लेवल भी जीतगो। फाइनल। ये फाइनल भी जीतगो।
अरे नालायक, अरे, तोन काई छ कोनी? हाँ? तोन काई छ कोनी? और लोग हेन पोलीस मानरे छन, तू यार फोन देख रो छी। हाँ, लगाओ, सरे फोन लगाओ, लगाओ। बस शांत बैठ। जा, कोण दे रो फोन? जे करे रे, जे करला तो, हाँ।
काय हेगो रे, येडो मिडो ना हेगो? हाँ? येडो मिडो ना हेगो, हाँ? आय, जल्दी आ, टुकुर तो हेगो, जल्दी आ, जल्दी।
अरे, काय हेगो रे? इला फोन ला, ला, इला फोन। आय, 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 मारे, आय, आय, मारे, आय, सखाराम, आय, तुकाराम, आय, गोट्या, आय, गूगल, ई मारे, जल्दी रे।
दवाखाने में जाओ रे।
हाँ, चाल रे, जल्दी ले।
मोबाईलमुळं वेड लागलेला आहे आणि तो नुसता गाणं म्हणा, गाणं म्हणा असं म्हणतोय बा.
अरे पांड्या, तिथे काय करतोयस? टेबल इथे, तू काय करतोयस तिथे? नाही सर. हे कोण पुसल इथे? हा पूस सगळं घाण सोडून जातोय. मी काय तुला डॉक्टर दिसतोय का रे? नाही सर, तुम्ही पण आज मुंबई नाही कधी मात्र. नालायक, काही काम धंदा तर करत नाही, नुसतं पगार मागतो फुकट. करतो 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 करतो.
माईक वरती धरायचंय.
नालायक, नीट तिकडे, काही काम ना धंदा आणि येऊन जातो माझ्याकडे. कसं डॉक्टर माहित नाही, जनावरांचा डॉक्टर आहे. काय म्हणलास? काय नाही, काय नाही, काय नाही, माणसं मारायचं डॉक्टर आहे. काय म्हणलास? काय नाही, काय नाही साहेब, आहे.
कंपाऊंडर मोबाईलमुळे वेडा झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला माईक कसं पकडायचं हे समजत नाही.
अरे भाऊ, काय झालं याला?
अहो साहेब, त्याच्याकडून नुसता फोन घेतला, काम येड्यावानी करायला लागला.
अरे भाऊ, असं आता तो पागल झालाय, त्याला फोन द्यायचा प्रयत्न केला का भाऊ तुम्ही?
हो, लई केला, पण तो घेतच नाही.
भाऊ मला चेक.
हा, करा करा.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. ओ मणिमा, ओ बबड्या, विकत केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. ओ मणिमा, ओ बबड्या, विकत केसावर फुगे. अरे पांड्या, गाणं म्हण, म्हण नाही गाणं. झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. समत्या गावाला झाली आहे माझ्या लग्नाची घाई, कधी बनणार तू माझ्या लेकराची आई. आता अधीर झालो या, आता बधीर झालो या, आता समत्या गावात घालून मी आलो या. झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. अरे भाऊ, एक गाणं म्हण.
प्रिया मन मारू लागेनी, प्रिया तार विना करमेनी, प्रिया मन मारू लागेनी, प्रिया तार विना करमेनी, तू आओ के गो तू आयो कोनी, अब तारे शिवा मारो कोई छेनी. आजो प्रिया प्रिया मन मारू लागेनी, प्रिया तार विना करमेनी.
अरे बाप, अरे गाणं म्हणा, म्हणणं आहे गाणं. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी जानू अप्सरा विकास. ए नगरवाली कुठली गाडी घाल साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी सुचाल. ए गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी जानू अप्सरा विकास.
गाणं म्हणा, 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 गाणं म्हणा,
गाणं म्हणा.
थांबो, थांबो, मग गाणं बोलू तू.
वा, वा, वा.
आज आम्ही आपल्यासमोर जे विनोदी नाटक सादर केले, त्यात माझ्या कुटुंबाचे एका मोबाईलमुळे नुकसान झाले. पहिलं की आपण पाहिलं, माझ्या पतीचे अपघात झाले, माझ्या मुलीचे तोंड जळाले, त्याचा लग्न मोडला, माझा मुलगा वेडा झाला. अशा घटना आपल्या आजूबाजूला घडताना आपण पाहतो. तर त्या घटना टाळण्यासाठी मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा. मोबाईलचा अतिवापर करू नका. माणूस माणुसकी विसरतोय. आपले खेळ, खेळणे, रेडिओ, घड्याळ असे कितीतरी मोबाईलमुळे नुकसान होत आहे. म्हणून आम्ही विद्यार्थी तुम्हास विनंती करतो की नका
करू मोबाईलचा अतिवापर, नका करू मोबाईलचा अतिवापर, जपू आरोग्य, जीवन होईल सुकर.
धन्यवाद.